मित्रांनो, आजच्या गुरसाळे मैदानाचा गुलालाचा मानकरी डॉर्लीचा हरण्या आज घाटावर बैल आला आणि बैलानं पुन्हा ती स्पीड दाखवलं आणि आज सुंदर अशी गाडी पाहिली. शेट, आज इकडे किती दिवसातनं बैल आणला?
बैल आज समजा तसं बघला तर ह्या ठिकाणी एक महिन्यानंतर आला. कारण मी बारामतीच्या आपल्या माळशिरसच्या मैदानाला पळालो होतो. त्याच्यानंतर बैल हा घरी गेला होता रक्षाबंधनाच्या कार्यक्रमासाठी. तिथं मिरवणूक होती. त्याच्यानंतर मग मी एक बारामतीला जो मैदान झाला मागच्या वेळेला, तिथं पिस्टन बरोबरला गाडी पळाली. कुठेतरी पिस्टन थोडासा तासामध्ये उतरल्याच्यामुळं आम्ही त्या निकालापासून वंचित राहिलो. म्हणजे निकाल झालेलाच होता, पण तासात उतरल्यामुळं आम्हाला तो निकालापासून आम्ही वंचित राहिलो आणि घरी गेलो. आणि काल बैल 12-1 वाजता बैल भरला मुंबईवरून आणि आज एवढा मोठा प्रवास करून हरण्याने त्याच्या जिद्दीत, म्हणजे मालक कशासाठी घेऊन आले हे त्यांनी चांगल्यापैकी विचारात मला आज त्यांनी फायनलला पात्र करून दिला.
शेट, आता ज्यावेळेस कुठंतरी बैलाचा पडता काळ असतो ना, आता विजय ज्यावेळेस होतो त्यावेळेस सगळे असतात, पण ज्यावेळेस पडता काळ असतो आणि कारण तो मुका प्राणी आहे, त्याला पण विश्रांती लागते, त्यावेळेस कसं काय शिकाय काय भेटतो शेट?
नाही, विश्रांती तर पाहिजेच ना. काही गोष्टीची आपण विश्रांती नुसतंच आपण खेळ खेळ दिवसाला खेळ झाला तर दिवसाला लोक गाडी पलवतात. आज तुम्ही पण बघत असाल, पब्लिक पण लाईव्ह मध्ये बघते. कुठेशी तरी विश्रांती असावी. कारण तो जरी म्हणून मी बोलतो ना, तो बोलणारा प्राणी नाही, पण आपण त्याची काही गोष्टी समजलो पाहिजे का आपण त्याला कुठपरत पलवला पाहिजे, कुठपरत नाही. आज आपल्याला ह्यांनी पण जी अखिल भारतीय बैलगाडा संघटना आहे त्यांनी नियमावली काढून दिली का तुम्ही 4 वेळा पळू शकत नाही. पण तुम्ही जर 3 वेळा फायनलला बसता या 2 वेळा पळता गट आणि सेमी आणि वापस तुम्ही दुसऱ्या दिवशी लगेच काही प्रवास करून येता आणि 3-3 वेळा पळता, मग ते शक्य नाही ना. आणि कुठेशीन तरी छोटा गाडा मालक पण पुढे जावा ही माझी अपेक्षा. त्याच्यामुळे कुठेशीन तरी त्यांनी थोडासा जर थांबून घेतला आणि दुसऱ्याला पण चान्स दिली तर त्यांनाही कुठेशीन तरी या खेळाची आवड राहील आणि त्याच्यातून हा क्षेत्र थोडा अजून भरारीला जाईल, असं माझं वैयक्तिक मत. बाकी मी कोणाला टिपाटिपणी करून बोलत नाही, पण असं मला वाटतं की या पद्धतीत जर असलं तर चांगला होईल.
म्हणजे बैलाला विश्रांती बऱ्यापैकी दिली पाहिजे.
हो, दिली तर पाहिजे ना, हप्त्याची तरी पाहिजे ना. शेवटला हप्त्याची पाहिजेच. कारण आपण कुठून तरी एक लांबचा प्रवास जर करून गेलो तर 100% आपण त्या दिवशी घरातून बाहेर निघत नाही, कुठेतरी आपण आराम करतो. आपण तर ट्रॅव्हलिंग करतो चांगल्यापैकी गादीवरती सीटवरती बसून. हा प्रवासात असतो, याला पलायचा असतो, कुठेही खडा लागला काही लागला तर त्या सगळ्या गोष्टी आपल्याला त्या कव्हर होण्यासाठी एक हप्त्याची तरी विश्रांतीची गरज आहे आणि ती विश्रांती असावी.
आता विश्रांती दिली तुम्ही. आज या मैदानात गाडीला काय स्पीड लागलेलं, कशी पळाली?
नाही, गाडी सुंदर पळाली आणि रायफलच्या जोडीला गाडी पळवण्याची मगाशी पण मी तुम्हाला मुलाखतमध्ये बोललो की जे सीमारेषेवर आपल्या सीमेवरती जे फौजी आहेत त्यांचे मालकच आहेत, तर त्यांनी फोन केला होता की हरण्याची ना आपण यांची पळवू. तर एक कुठेशीन तरी त्यांच्या आदर्श ठेवून आणि मी त्यांना होकार दिला आणि मुंबईवरून बैल खास त्यांच्यासाठी या मैदानात, जवळचाच मैदान आहे त्या गोरसाला म्हणजे शिरसवडीच्या, तर त्यासाठी मी त्यांना सांगितलं की मी घेऊन येतो. आणि असाच एक वेळा माझ्या संघ प्रसंग घडलेला होता, घरणिकीच्या राजाने मला फोन केला होता आणि बैल मुंबईला असताना मी त्या राजासाठी मुंबईवरून बैल घरणिकेला घेऊन गेलो आणि तिथं एक नंबर करून आणि त्यावेळेस बैल ह्याच जिद्दीने बैल येऊन मुंबईवरून येऊन घरणिकेला एक नंबर करून आणि वापस मुंबईच्या प्रवासाला जाणं आणि तीच जिद्द आज हरण्याने रायफलच्यासाठी केली आणि आज त्याला गुलालाचा मानकरी बनवून दिला.
मित्रांनो, हेच असतं ह्या बैलगाडी क्षेत्रातला म्हणजे नातं, कारण जी माणसं असतात ना, लांबची माणसं आपल्या जवळ येतात आणि आपले नाते संबंध जुळतात. जर जसं शेटने सांगितलं की त्यांनी सांगितलं की आमच्या गावच्या शेजारचं मैदान आहे आणि आम्हाला बैल पाहिजे आहे, तर शेट एका शब्दावर मुंबईवरून बैल इकडे घेऊन आले. शेट, जो पाळणारा खरंच बैल आहे ना, त्याला बैल हा दिलाच पाहिजे.
हो, दिला पाहिजे ना. शेवटला आपल्यालाही गरज आहे, कारण एकटा बैल तर गाडी पलत नाही, त्याला जो स्वयंगाडी तर पाहिजे आणि तो स्वयंगाडी आपण चांगल्यापैकी जर मैदानात सापडला आणि चांगल्यापैकी जर पायरा करून पलवला तर चांगल्यापैकी गाडी पळेल आणि ती गाडी आपण पुढं पलवत राहिलो तर चांगला. पण काही काय करतात, लगेच आज फायनलला बसल्याच्या नंतर दुसरा बैलाचा पायरा करून दुसऱ्याकडे, मग कुठेशीन तरी जी गाडी चांगली पळालेली असते ती उजेरातून कुठेतरी खाली राहतो आणि मग नको ती अडचण होऊन राहते. तर मला असं वाटतं की ती एकत्र पळालेली चांगली राहील.
आता हरण्यानं बरेच फायनल घेतलेले आहेत, तुमच्या असं आठवणीतलं कुठलं फायनल सांगचाला?
आता हरण्याच्या फायनल तर रोजचाच बघत राहतो आणि हरण्याच्या दोन फायनली तर अशा आहेत त्या काय कपाली लावलेल्या, तर त्या कधी न फुसणाऱ्या त्या फायनल आहेत. एक पुसेगाव झाली, महान भारत झाली आणि एक नाशिकला तर अशी फायनल होती की जुकाड्यातून बैल एक निघून गेला, ओला पनवेलचा जे आता बकासूर पाला होता त्या मालकांचाच लक्ष म्हणून तो जुकाड्यातून सेमीला निघून गेला आणि हरण्याने एकट्याने तेवढ्या पब्लिकमधून ती गाडी निकाली लावली ती आणि बुलेटचा मानकरी हरण्यानी बनवून दिलता त्या पिरियडला. तर हा एक न विसरण्यासारखा आहे, कारण एवढं ताकदीने बैल गाडा खेचणं, त्याच्यानंतर ड्रायव्हर खेचणं आणि बाजूला बैल फक्त नुसता एक रनिंगमध्ये एक मुस्कीवरती पलत होता आणि त्याच्यात म्हणजे अशा काही गोष्टी हरण्याच्या ज्या जिद्दीच्या आहेत त्या निव्वळ माझ्या मुलाच्यासाठी त्या जिद्दीमध्ये तो पळातो, त्याच्यामुळे तो जसाही पळेल ते माझ्यासाठी गुडविल आहे ती.
पुसेगावचा काय क्षण सांग चला, कारण मित्रांनो पुसेगावचं मैदान म्हटलं ना तर बैलगाडी क्षेत्रातले शेट, सर्वसामान्य असतील किंवा मोठे बैलगाडा मालक, त्यांचं स्वप्न असतं पुसेगावचा हिंद केसरी बैल व्हावा.
पुसेगावचा हिंदकेसरी म्हणून आपण तर पहिल्यापासून त्या मैदानाला बघण्यासाठी जातच होतो आणि काही वर्षापासून आपण सेवागिरी महाराजांचा भक्त असल्यामुळे आपण तिथं दर्शन करून आपण त्या शर्यतींचा आनंद घेत होतो. पण त्या वर्षी एवढा मोठा मान आणि एवढा मोठा सत्कार आणि त्या मंदिराच्या ट्रस्टीतर्फे आपला होईल हे तर असं कधी आयुष्यात आपण म्हणजे स्वप्नात पण बघितला नव्हता आणि त्या दिवसाला पण स्वप्न नव्हता. परंतु त्या दिवशी मला तो हरण्याने सिद्ध करून दिला की हे. आणि ज्या वेळेस गाडी गटाला पळाली त्याच वेळेस तिथं पब्लिक सांगायला लागली की आज तुम्हीच एक नंबर करणार. म्हणजे बघा पब्लिकला पण किती एक विश्वास असतो आणि बघितल्याच्या नंतर एक अनुभव असतो. आणि ते झाल्याच्या नंतर सेमीला तर अच्युत ड्रायव्हर सेमी बोलला तर पुसेगावची म्हणजे एक फायनलच.
तुम्ही पुसेगावचा जे सांगितला किस्सा, अच्युत ड्रायव्हर ज्यावेळेस ह्या गाडीवर असतात त्यावेळेस काय शेट गाडी कशी पळती हरण्याची?
नाही, ड्रायव्हर बघा, ड्रायव्हर सर्वच मेहनतीने पलवतात आणि ड्रायव्हरांची एक पसंती असतं, मालकाची असतं आणि बैलांची पण ड्रायव्हरला असते. जसा हरण्यावरती राजावरती अच्युतला जर बसायला सांगला तर तो एकदम खुशीने बसतो, कारण त्याला माहिती आहे की ही गाडी काही वेगळ्याच फर्मातली. आणि एक ड्रायव्हरवरती पण मालकाचा विश्वास असतो की कुठेशीन तरी चांगल्यापैकी गाडी आणावी आणि आपला गाडी कुठेतरी गुलालात लावी. तसा मला एक विश्वास आटील झाला, अच्युत आपला यो अच्युत ड्रायव्हर झाला आणि मांडव्याचा बालू झाला. हे असे ही गाडी हाकलतात तर मला हे गाडी ड्रायव्हर जर बसले आणि तो पायरा पण त्या वेळेला काहीतरी वेगळाच असतो, तर त्या टायमाला 100% मी गुलालात असतो आणि मला गुलाल ह्या लोकांनी मिळून दिलेले. दुसऱ्या पण बैलांनी बैलांच्या ड्रायव्हरच्या हिशोबाने आणि बैलांनी गुलाले दिली, म्हणजे आपण त्यांना ते लेखाजोखा करत नाही. पण ही म्हणजे आवडीचीच एकदम ड्रायव्हर की यांना कोणत्याही गोष्टीची हरण्याच्याबद्दल सांगायची गरज नाही, हे यांच्या जोडीला जो पायरा असेल त्याच्या जोडीला सांगण्याची गरज नाही. हे खुशीत आणि खुशीचाच गुलाल देणार.
शेट, आता जेवढं तुम्ही त्याच्यावर कष्ट घेता ना आणि जीव लावताय स्वतःच्या मुलागत, त्याचं फळ तुम्हाला तो कायम देत असतो.
फल मला दिला नाही दिला, फल माझ्या तुमच्या समोरच आहे. काय काय नाही दिला आणि काय काय नाही. मला त्यांनी एक नारळ आणि श्रीफल पण दिला, म्हणजे तरी पण मी त्याच्यात खुश आहे, कारण त्याचा आपण लेखाजोखा करू शकत नाही. फक्त त्यांनी माझ्या मुलाच्या नावाला जो आज जी उच्च भरारी दिली, माझ्या गावाची दिली, माझ्या तालुक्याच्या, माझ्या जिल्ह्याची दिली, तर याच्यात द्वारलीचा हरण्या आणि साहिल पलोरेचा हरण्या याच्यातच भरपूर मोठा काही पारितोषिक आहे.
आता शेट, मी कायम हे वाक्य बोलत असतो माझ्या मुलाखतीत, एक बैल पळून चालत नाही, त्याचा जोडीदार असतो महत्वाचा. आज जोडीदार त्याचा कसा पळाला?
नाही, चांगला पळाला. शिरसवडीचा रायफल लोकांना वाटत होता कुठेशीन तरी थांबला थांबला, पण माझ्या मनाला वाटत होता की तो सक्सेसफुल आहे, कारण मी कुठेतरी थांबलो, लोकांना पण वाटत होता.
पण मी आज पायरा जोडीदार योग्य निवडला.
म्हणजे रायफल पण आज चांगला पळाला आणि गाडी गटून पळाली, त्यामुळे गाडीला स्पीड लागलं.
मी तुम्हाला तेच बोलतो ना, एक बैलाचा खेळच नाही हा. बैलाला बैल जोडीला असेल त्याचाच खेळ आहे. आणि जो पण नंदी हरण्याच्या जोडीला असेल तो चांगल्या फर्मात पळतो आणि ते आम्हाला कुठेतरी गुलाल मिळवण्याचा प्रयत्न करतात आणि मिळवून दिलेला आहे. त्याच्यामुळे जो पण त्याच्या जोडीला असेल त्यालाही शुभेच्छा. आणि आज रायफल पळाला त्या रायफलच्या मालकांना सर्वांनाच आणि रायफललाही शुभेच्छा.
सेट, तुमचा आनंद आज भरपूर आहे. असाच आनंद कायम तुम्हाला हरण्यात देत जाईल. मी पण ही शुभेच्छा करतो. धन्यवाद.
Thank you.